ठिकाणी काही महिला आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या ठिकाणी खरंच विकास झालाय का? जर विकास झाला असेल तर त्याबद्दल त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. कोणते प्रलंबित प्रश्न या प्रभागामध्ये राहिलेले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. महिलांच्या दृष्टिकोनाने जो कोणी या ठिकाणावर नगरसेवक निवडून जाणार आहे किंवा जो कोणी इच्छुक उमेदवार यांच्याकडे प्रचाराला येणार आहे त्यांच्याकडनं त्यांच्या काय अपेक्षा आहेत ते जाणून घेणार आहोत आपण. ताई, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव कांचन गवारे. मी प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी रहिवासी नागरिक आहे. माझी म्हणजे मागच्या काळात जी निवडणूक झाली त्याबाबत माझी काहीच कंप्लेंट नाही, पण माझी अशा आता येणाऱ्या निवडणुकीत माझी अशी अपेक्षा आहे की आता सरकारने तरुण पिढीला एक चान्स दिला पाहिजे. म्हणजे त्यांनाही नागरिकांच्या येस, हां, म्हणजे त्यांनाही नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करता आले पाहिजे.
निवडणुकीला उभं राहायला.
आता जे जुने आहेत, जे वयस्कर आहेत त्यांना चान्स न देता जर नवीन तरुण पिढीला जर आपण चान्स दिला तर माझ्या मते खूप म्हणजे त्यांनाही त्यांच्या फ्युचरच्या दृष्टिकोनातून काहीतरी चेंजेस करता येतील.
मग तुम्हाला ह्या प्रभागामध्ये कोणतरी नवीन चेहरा, तरुण चेहरा हवा आहे तुम्हाला?
तरुण चेहऱ्याला जर संधी दिली तर फारच उत्तम होईल. आणि जर सुखसुविधांचा जर आपण जर विचार करू तर आम्हाला आत्ताही सध्या दिवसाआड पाण्याचा प्रश्न आहे. जर तो प्रश्न मिटला तर खूपच उत्तम होईल. कारण दिवसाआड पाणी हे मीन्स आम्हाला मी वर्किंग वुमन आहे, त्याच्यामुळं मला नेहमी पाण्याचं शेड्यूल चेक करून हे करावं लागतं. तर त्याच्यासाठी जर पाण्याचा प्रश्न जर सॉल्व्ह झाला तर ते खूपच उत्तम राहील. आणि एक मेन प्रश्न म्हणजे ड्रेनेज ब्लॉकेज होतात इथे कायम, तर त्याच्यासाठी आम्हाला स्वतः नागरिकांना पुढे येऊन ते ब्लॉकेज जे आहे ते पुढं कंप्लेंट करून आम्हाला ते रिझॉल्व्ह करावं लागतात. जर अशा जर हे आम्हाला नागरिकांना जर येऊन पुढे येऊन जर हे सॉल्व्ह करावं लागत असेल तर मग नगरसेवक किंवा यांचा काय उपयोग ना.
बरोबर बरोबर. मग आता एकंदरीत तुमच्या काय अपेक्षा आहेत? जसं तुम्ही सांगितलं की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, या गव्हाणे वस्तीमध्ये असेल, रस्त्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रामुख्याने प्रश्न येतो, पावसाळ्यात या ठिकाणी ड्रेनेज तुंबतात असं तुम्ही म्हणताय. आता आपण पाहतोय निवडणुकीसाठी अनेक इच्छुक उमेदवार तुमच्याकडे प्रचाराला येणार आहे, माजी नगरसेवक असेल, त्यांच्यासमोर पडलेले उमेदवार आहे ते देखील तुमच्याकडे प्रचारासाठी येणार आहे. काय अपेक्षा आहे तुमच्या? काय त्यांचं विजन असलं पाहिजे तुमच्या प्रभागाप्रती? काय त्यांनी तुमची कामं केली पाहिजे?
हाच की जो ड्रेनेजचा प्रश्न आहे तो सॉल्व्ह झाला पाहिजे. इन फ्युचर तो प्रश्न नाही राहिला पाहिजे. असं नाही की निवडणूक झाली त्यापुरतेच तुम्ही यायचं, आम्हाला वोट मागायचं, हे नाही की तुम्ही इन फ्युचर आपला हा भोसरी प्रभाग जो आहे हा जो मेन प्रभाग मानला जातो भोसरी गावठाणमध्ये आपला हा प्रभाग क्रमांक 7 येतो. त्याच्यासाठी जे म्हणजे स्वच्छता पण खूप जास्त प्रमाणात कमी आहे. भोसरी म्हणजे एकदम असं एकदम गलिच्छ आपण जर म्हटलो ना तर त्या दृष्टिकोनातून मग खूप जास्त प्रमाणात खूप कुठं स्वच्छता नाही.
कचरा मोठ्या प्रमाणात आहे.
रोडला कधीच म्हणजे आपण समजा जर दुसऱ्या प्रभागात दुसऱ्या याच्यात गेलो आपण वाकड तिकडच्या साईड रोड किती स्वच्छ आहेत.
चिंचवड पिंपरी साईडला गेलं तर.
येस, तसं इथं काहीच नाही, म्हणजे रोडकडे आपल्याला चालवत पण नाही.
अजिबात स्वच्छतेचा प्रश्न तर म्हणजे खूपच मोठा आहे. हा पहिला जर रिझॉल्व्ह झाला तर अतिउत्तम राहील. माझी येणाऱ्या जो नगरसेविका त्याच्याकडून हीच अपेक्षा राहील की स्वच्छतेचा एक प्रश्न सॉल्व्ह झालाच पाहिजे. आणि जर तरुण पिढी आली तर त्यांनी त्यांच्या माइंडसेटनी जर इम्प्रूव्हमेंट केली, अर्थातच ते एज्युकेटेड असणार, त्यांचा माइंडसेट वेगळाच असणार. म्हणजे याच्यामध्ये पॉलिटिकल जो माइंड आहे तो त्यांनी यूज न करता आपला जो लोकांना यूज समाजकार्य होईल त्यांनी त्या हेतूने कार्य केले पाहिजे, अशीच माझी येणाऱ्या नगरसेवकाकडून इच्छा आहे.
समाजकारण केलं पाहिजे. ताई, खरं तर त्यांनी देखील सांगितलं की या ठिकाणी पाण्याची समस्या आहे, ड्रेनेजची मोठ्या प्रमाणात समस्या आहे. प्रामुख्याने जर आपण या ठिकाणी पाहिलं तर भोसरीमध्ये कचरा मोठ्या प्रमाणात आहे असं ताईंचं म्हणणं आहे. त्यांनी हे देखील सांगितलं की जो नगरसेवक आमच्याकडे आता निवडून येईल तर तो तरुण चेहरा असावा. कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
हो, बरोबर आहे. कारण प्रत्येकाला म्हणजे दरवर्षी आता गेल्या वेळी 2017मध्ये निवडणूक झाली, तर मला असं वाटतं ह्यावेळी प्रत्येकाला अशी म्हणजे राजकीय शैक्षणिक पातळी बघून किंवा म्हणजे त्याची कॅटेगरी बघून न त्याला हे करतात, तर प्रत्येकाला समान संधी दिली पाहिजे मला असं वाटतं. आणि नवीन पिढीला जर संधी दिली तर नक्कीच राजकारण न करता तो समाजकारणाकडे जास्त रीतीने पाहिल असं मला असं वाटतं. आणि मेन प्रश्न ड्रेनेजचा आहे. इथले ड्रेनेज तुम्ही पाहू शकता, भरपूर प्रमाणात असे ओसंडून वाहतात.
बरोबर.
तर त्याचा एक प्रश्न आहे. फोन केल्यानंतर 1-2 दिवसांनी
जे नगरसेवक या ठिकाणी होते त्यांनी ती कामं केली नाही का?
हो, केली आहेत.
का
तसं काही नाही, त्या नगरसेवकांबद्दल माझं वैयक्तिक काही हे नाहीये. केलेली आहेत कामं त्यांनी, पण लोकसंख्या आपली एवढी आहे, प्रभाग क्रमांक 7 खूप मोठा आहे. त्या मानाने म्हणजे असं फोन जर केला कधी तर 2-3 दिवसांनी वगैरे ड्रेनेज पाईपलाईन नाही का पाणी वगैरे निघणं. आणि मेन मोठी समस्या आहे की कचऱ्याची जी व्यवस्था आहे, तर कचऱ्याची जी वेळ आहे ती 12-12:30 पर्यंत इथे कचरा गाडी येते, त्याचा काही टाइम नाहीये. कधी कधी 11:30 वाजता येते, कधी कधी 12:30 वाजता येते. तर त्याची एक नियमित वेळ ठरवून द्यावी असं आम्हाला वाटतं की आम्ही महिला, आम्ही हाऊसवाईफ आहेत, तर घरची कामं बघून आम्हाला त्या कचरा गाडीचा असा वेट करायला लागतो. कधी कधी तर ती गाडी आवाजही देत नाही. मग त्या हिशोबाने तुम्ही कचरा गाडीची वेळ एक व्यवस्थित निश्चित करावी. शक्यतो सकाळचीच घंटा गाडी म्हणजे कचरा गाडी इथे यावी अशी आमच्या प्रभागातली इच्छा आहे.
तुमचा उमेदवार कसा असावा या ठिकाणचा? त्यांनी सांगितलं की नवीन चेहरा हवा, अशी सुशिक्षित हवा. तुमची काय अपेक्षा आहे, काय चेहरा हवा नगरसेवकाचा?
तो शैक्षणिक पातळीवर व्यवस्थित काम करेल आणि एक नवीन चेहरा हवाय आता आम्हाला. दुसरं
साधारण आपल्याकडे कोण कोण नवीन चेहरा आहे या भागामध्ये?
नाही, मी नाही सांगू इच्छिते, पण जो कोणी येईल तो त्यांनी मला असं वाटतं राजकीय राजकारण न करता समाजकारण करावं, समाजसेवा करावी, हीच आमची एक इच्छा आहे.
बर.
मतदारांची तर हीच एक इच्छा आहे की राजकारण न करता त्यांनी समाजकारण करावं.
ताई, तुम्ही देखील या प्रभागात राहताय. काय महिलांच्या काय समस्या आहे या ठिकाणी, ज्या मागच्या 5-6 वर्षात सुटल्या पाहिजे होत्या? मागचे 5 वर्ष 2017 ते 22 ती टर्म होती, नगरसेवक त्यावेळेस होते, त्याच्यानंतर प्रशासक होता. आता अखेर निवडणुका लागलेल्या आहेत. सगळ्यांना अपेक्षा होती की लवकरात लवकर निवडणुका लागाव्या. आता निवडणुका लागतात आहे. काय एकंदरीत अपेक्षा आहेत तुमच्या? काय या ठिकाणच्या समस्या होत्या ज्या सोडवल्या गेल्या नाही?
एक तर सर्वात महत्त्वाचं आहे की अनधिकृत जे गाड्या वगैरे लागतात किंवा मग टपऱ्या वगैरे, त्याच्यामुळे कसं ट्रॅफिकची समस्या उद्भवती आहे. एक तर त्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. बाकी मग हेच कचऱ्याचं व्यवस्थित नाही का निर्मूलन वगैरे झालं पाहिजे कचऱ्याचं व्यवस्थित. आणि बाकी दिघी रोडचा जो आहे तो पूर्ण म्हणजे ट्रॅफिकचाच एरिया आहे तो. आणि आता हळूहळू इकडे आमच्या गव्हाणे वस्तीमध्ये पण भरपूर बऱ्यापैकी ट्रॅफिक होतं. तर एक ती समस्या आहे की आम्ही अगदी भाजी वगैरे जरी घ्यायला जायचं म्हटलं तरी 15-20 मिनटं तर त्याला लागतातच ट्रॅफिकमधून निघायला. तर एक सिग्नलची व्यवस्था वगैरे झाली पाहिजे. आणि
एकंदरीत तो तुमचा नगरसेवक कसा असावा, म्हणजे काय त्याच्याकडं अपेक्षा आहेत तुमच्या, कोणते प्रश्न त्यांनी तुमचे सोडवले पाहिजे, काय विजन असलं पाहिजे त्याचं तुमच्या प्रभागाबद्दल?
जो नवीन नगरसेवक होईल तो अर्थातच शैक्षणिकदृष्ट्या तर म्हणजे हे
सक्षम असावा.
सक्षम असावा शैक्षणिकदृष्ट्या. आणि त्यांनी प्रभागातील हर एक म्हणजे ज्या लोकांच्या ज्या पण समस्या असतील, त्या ज्या समस्या उद्भवतील त्या त्यांनी नाही का सक्षमपणे त्यांनी त्या सोडवल्या पाहिजेत. आता ज्या इथून मागच्या समस्या आहेत त्या तर सोडवल्याच पाहिजे, पण इथून पुढे ज्या निर्माण होतील त्या पण त्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन त्यांनी त्या समस्या सोडवल्या पाहिजेत.
निश्चितच आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 7 मधील गव्हाणे वस्ती परिसरात आपण होतो. या ठिकाणी आपण पाहिलं तर खंडोबा माळ परिसरात आपण गेलो होतो, भोसरी गावठाण या परिसरात गेलो होतो. या ठिकाणच्या नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. या ठिकाणच्या ज्या महिला आहेत त्यांनी देखील सांगितलं की या ठिकाणी एक दिवसाआड पाणी येतं. खरं तर ड्रेनेजची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समस्या उद्भवते, पावसाळ्यात या ठिकाणी पाणी तुंबतं. त्याचबरोबर त्यांनी ही देखील अपेक्षा व्यक्त केलेली की येणाऱ्या काळात जो कोणी आमच्याकडे प्रचाराला उमेदवार येणार आहे, जो कोणी नगरसेवक बनू इच्छितो त्याचं विजन कसं असलं पाहिजे ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या अपेक्षा आहेत की तो सुशिक्षित असावा, तरुण चेहरा असावा आणि त्यांनी सर्वांना सोबत घेऊन या प्रभागाचा विकास करावा. आपण वेळोवेळी जे आहे अनेक प्रभागांचे आढावे तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास आपण जर पाहिलं तर आज आपण प्रभाग क्रमांक 7 मध्ये होतो. या ठिकाणच्या नागरिकांच्या समस्या ज्या आहेत त्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. या ठिकाणी त्यांच्या काय अपेक्षा आहेत ते देखील तुमच्यापर्यंत आपण पोहोचवत आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.